मंदिराची अगदी झटून त्या ठिकाणी सगळ्या तालुक्यामध्ये फिरून इकडं तिकडं लोकांना गाठीभेटी घेऊन कष्ट करून प्रयास करून सायास करून एक स्वप्न होतं की विठ्ठल मंदिर उभं करायचं. लहानपणी ते आम्हाला भेटत होते, त्यावेळेला नेहमी आमची चर्चा पण होत होती आणि ते त्यांनी पूर्ण केलं. त्याच्यामध्ये अनेकांचा सहभागही झाला असेल, पण त्यांनी ते स्वप्न आपल्या इच्छेप्रमाणे, निश्चयाचे बळ म्हणतात मगाशी म्हटलं त्याप्रमाणे, तसं पूर्ण केलं आणि त्या मंदिराचा आज असणारा नववा वर्धापन दिन आहे. लहानपणापासून ते उत्तम अशा प्रकारचं कीर्तन, लोकांचं प्रबोधन करतातच, आपल्या सगळ्या भागात माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात बऱ्याच गावामध्ये त्यांचे कीर्तन होतात, लोकप्रिय आहेत. अशा प्रकारचे कीर्तन सेवा इतक्या कमी वयात करता येणं म्हणजे पूर्वजन्मीची काहीतरी तपश्चर्या असावी लागते. हां, नाहीतर 60-60 वर्ष झाले नुसतं टाळ खांद्यावर घेतात, एखादा अभंगसुद्धा पाठ होत नाही बऱ्याच जणांना. अशी माणसं आमच्याकडे बघण्यात आहेत. 60 वर्ष भजनात आहेत, पण एका अभंग म्हटला की म्हणतात तुम्ही म्हणा आम्ही मागं म्हणतो म्हणतात, का तर पाठच करता येत नाही, होत नाही ना. पण लहानपणी परमार्थ करणं हे पाठीमागच्या जन्मातलं काहीतरी पुण्य असतं, तेव्हा तो घडत असतो. तसा त्यांनी परमार्थ केला, लोकसंग्रहही भरपूर केला. परवा आता गोव्यामध्ये गोव्याच्या मुख्यमंत्र्यांच्याकडून सत्कारही त्यांचा झाला. अशा प्रकारचं कार्य त्यांचं सतत चालू आहे. माझा 51वा वाढदिवस ज्यावेळेला केला 7 वर्षापूर्वी, त्यावेळेला मी 51 कीर्तनकारांचा सत्कार केलेला होता. त्या सत्कारामध्ये त्यांची नियुक्ती केलेली होती. फार मोठा आनंद सोहळा तोही त्या ठिकाणी संपन्न झाला होता. त्याचं सन्मानपत्रही त्यांच्याकडे आहे. सुंदर अशा प्रकारचं सन्मानपत्रही त्यावेळेला काढलेलं होतं. असा त्यांचा माझा असणारा जो वैयक्तिक फार जुना संबंध आहे आणि मग त्यांचं हे जे काही कार्य आहे ते अशा नित्यप्रमाणे चालत राहावं ही भगवतचरणी प्रार्थना करूया. बऱ्याच दिवसांना या कार्यक्रमाला बोलवतो बोलवतो म्हणत होते, ह्या वर्षी योग आला, सेवा घडली, आनंद वाटला खूप. तुम्हा सगळ्यांची भेट झाली त्या निमित्तानं आणि सेवेचा योग आला त्याबद्दल खूप आनंद वाटला. भगवंताची कृतज्ञता व्यक्त करतो. त्यांनी कीर्तनाला निमंत्रण दिलं त्याबद्दल त्यांची कृतज्ञता व्यक्त करतो. आणि झालेली सेवा पांडुरंग परमात्मा ज्ञानोबाराय तुकोबाराय यांच्या चरणी, सद्गुरू आबासाहेब वास्कर महाराज यांच्या चरणी सेवा अर्पण करून या ठिकाणी आजच्या सेवेला पूर्ण विराम देतो. न्यून्यते पुरते अधिकते सरते करून घ्यावे तुम्हा ते.